हॅलो हॅलो सर्वांना, आज मी शर्थीने खिंड लढवली हा धडा शिकवणार आहे. तर मागील पाठात आपण पाहिला की प्रतापगडावरील पराक्रम, त्यामध्ये शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे अफजल खानाचा वध केला ते आपण पाहिलं. तर या धड्यात आपण खिंड कशी लढवली हे पाह पाहणार आहोत. तर पन्हाळा जिंकला आणि आदिलशहा चिडला. आता पाहूया, अफजल खानाच्या वधामुळे विजापुरात हाहाकार उडाला होता. आता त्याच्या मागोमाग शिवरायांनी विजापुरांच्या विजापूरकरांच्या ताब्यातील पन्हाळगड जिंकला. त्यामुळे आदिलशाह भयंकर चिडला. त्याला अन्न पाणी गोड लागेना. शिवरायांचा नाश करण्याने त्याने सिद्दी जोहर व सरदाराला पाठवले. फार मोठी फौज घेऊन सिद्दी जोहर निघाला. आता कारण त्याला काय करायचं होतं, शिवाजी महाराजांचा वध करायचा होता. अफजल खानही बे बापाच्या वधाचा सूड घेण्यासाठी त्याच्याचबरोबर निघाला. अफजल खानाचा वध झाल्यामुळे फाजल खान देखील हा हा त्याचा मुलगा आहे. अफजल खानाचा मुलगा आहे फाजल खान. हा आपल्या बापाच्या वधाचा सूड घेण्यासाठी कोणाबरोबर निघाला? सिद्दी जोहर बरोबर निघाला. आता पन्हाळगडाचा त्यांनी वेढा दिला. सिद्दी जोहर शूर पण पराक्रूर होता. शूर होता व पण पराक्र क्रूर होता. त्याची शिस्त कडक होती. त्याने पन्हाळगडाला चौफेर वेढा घातला. शिवरायांना गडात कोंडले आणि पावसाळ्याचे दिवस जवळ आले होते. आता पावसाळा सुरू झाला की सिद्दी जोहर वेढा उठवील असे शिवरायांना वाटले. पण पाऊस सुरूच होता. त्याने वेढा अधिकच कडक केला. आता त्याला काय वाटत होतं आधी की आपण काय करायचं आहे, शिवाजी महाराजांचा वध करायचा आहे. त्यामुळे त्यांनी काय केलं, शिवाजी महाराजांना कोंडून ठेवलं होतं पन्हाळगडावरती. पण पाऊस सुरूच होता. त्याचा वेढा अधिकच कडक झाला. आता गडावरील शिदोरी संपत आली. कारण काय झालं होतं की त्याने बऱ्याच सैनिकांना त्याच्या सरदारांना घेऊन गेला होता. त्यामुळे त्यांना जे काही अन्न पाणी खाण्यासाठी लागत होतं ते संपत आलं होतं. आता काय करावे असा त्याला प्रश्न पडला. सक्तीचे काम नाही. तेव्हा युक्तीने सुटका करून घेण्याचे शिवरायांनी ठरवले. लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असा निरोप त्यांनी सिद्धीला पाठवला. तो खुश झाला. कारण काय झालं होतं की शिवाजी महाराजांकडे जेवढं काही अन्नाचा साठा होता तो संपत आला होता. आता त्यांना टेन्शन आलं की पुढे आता आपण कसं त्यांचं सर्वाय कसं आपण जगण्यासाठी आपल्याला अन्न महत्त्वाचं आहे आणि त्याची सुटका होणं जराशी कठीण, कारण सिद्धी या जो जोहर आहे सिद्दी जोहर यांनी काय केलं होतं, पन्हाळगडावर चांगलीच कडक बंदोबस्ती केली होती. आता ल सुटका होणं हे शिवाजी महाराजांना गरजेचंच होतं. त्यामुळे त्यांनी काय केलं, शक्तीने नाही तर युक्तीने आपण सुश सुटका करून घेऊया असं त्यांनी ठरवलं. लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असं शिवाजी महाराज सिद्धीला म्हणाला. मग सिद्धी अधिकच खुश झाला. मग त्याने ते कबूल केले. वेड्याच्या कामाच्या सिद्धीने सैनिक कंटाळले, कारण त्यांना ते सिद्धीचे जे सैनिक आहेत त्यांनी बराच दिवस त्याला वेढा टाकलेला होता.
पन्हाळगडाला. तर ते नंतर ते कंटाळून गेले. शिवाजी स शरण येत आहे हे ऐकून त्यांना आनंद झाला. खाणे पिणे, गाणे बजावणे व हुक्का पाणी यात ते दंग होऊन गेले. कारण त्यांना असं वाटत होतं आता आपली मुक्ती झाली, आपण खूप दिवस त्या वेढा टाकून होते, ते कंटाळून गेले होते त्या कामाला. आता शिवराय वेढ्यातून बाहेर कसे पडले ते पाहूया. शिवरायांनी वेढ्यातून निसटून जाण्यासाठी एक युक्ती योजली. त्यांनी दोन पालख्या सज्ज केल्या. एकीतून शिवराय अवघड वाटेने बाहेर जाणार आणि दुसरीकडे शिवरायांचे सोंग घेतलेली व्यक्ती राजदिंडी दरवाजातून बाहेर पडणार. दुसरी पालखी शत्रू सैन्याला सहज दिसणारी असल्याने ती पकडली जाणार आणि शिव शिवाजी राजाच पकडल्याचे समजून शत्रू जल्लोष करणार. एवढ्या शिवराज शिवराय अवघड वाटेने निसटून जाणार अशी ती बाज योजना होती. पण शिवरायांचे सोंग कोण घेणार? असे सोंग घ्यायचे म्हणजे मरणाला सामोरं जायचे. पण एक बहादूर तरुण तयार झाला. तो दिसायला शिवरायांसारखाच होता आणि त्याचे नावही शिवाजीच होते. शिवरायांच्या सेवेतील केशभूषा करणारा तो सेवक होता. तो सेव मोठा धाडसी होता आणि चतुर देखील होता. ठरल्याप्रमाणे सोंग घेतलेल्या शिवाजीची पालखी राजदिंडीच्या बाहेर पडली. आता रात्रीची वेळ होती, धोधो पाऊस तर पडतच होता, तरीही शत्रूचे काही सैनिक पहारा देत होते. त्यांची त्यांनी ही पालखी पकडली आणि शिवाजी राजाच पकडला असे समजून त्यांनी ती पल पालखी सिद्धी जोहरच्या छावणीत नेली. तेथे जल्लोष सुरू झाला, त्यांना आनंद झाला. दरम्यान शिवराय दुसऱ्या अवघड वाटेने घरा गटा गडाबाहेर पडले. आता सोबत कोण होतं तर बाजीप्रभू देशपांडे होते आणि त्यांचे निवडक सैनिक होते. सोबत बांदल देशमुख यांची फौजही होती. इकडे थोड्या वेळाने ते शिवाजींचे सोंग उघडकीस आले. तेव्हा सिद् सिद्धीने संतापून त्याला तत्काळ ठार केले. आता शिवरायांसाठी, स्वराज्यासाठी या शिवाजीने आत्मबलिदान केले, तो अमर झाला. आता शिवाजीरा शिवराय हातावर तुरी घेऊन निसटल्याने लक्षात येताच सिद्धी चवताळून गेला. त्याने तातडीने सिद्धी मसऊद या या आपल्या सरदाराला मोठ्या फौजेनिशी शिवरायांना पाठलाग करण्यास पाठवले. पाठलाग चालू झाला. दिवस उजाडल्यावर त्यांनी शिवरायांना पांढरपाणी ओढ्यावर गाठले. शिवराय पेचात पडले. त्यांनी कशीबशी घोडखिंड ओलांडली. आता आपण पाहूया बाजीप्रभू बाण बाजीप्रभूंचा बाणेदारपणा. चवताळलेल्या सिद्धीचे सैनिक जोराने खिंडीकडे दौडत होत येत होते, म्हणजे पळत पळत येत होते. आता शिवरायांना वाटले आता शिवाळगड गाठणे कठीण आहे. ते बाजीप्रभूला म्हणाले, बाजी, वेळ आणि आणीबाणीची आहे. पुढील पुढील वाट चढणीची, मा मागे शत्रू पाठीवर. आता विशाळगड हाती लागत नाही. चला शत्रूला उलटून तोंड देऊया. शिवरायांच्या मनातील घालमेल प्र बाजीप्रभूने ओळखली. आता खिंडीच्या रोखाने शत्रू चवताळून येत आहे. शिवरायांचे जीवित धोक्यात होते, सारे स्वराज्य धोक्यात होते. बाजीप्रभू शिवरायांना कळकळीने सांगितले, महाराज, तुम्ही थोडे सैनिक घेऊन विशाळगडाकडे चला. उरलेल्या सैनिकासह मी खिंडीत उभा राहतो. महाराज, मी मरेन पण शत्रूला खिंड चढू देणार नाही बरं का. एक बाजी गेला तर दुसरा तुम्हाला मिळेल, पण स्वराज्याला शिवाजी महाराजांची गरज आहे.
गनिमांची संख्या अफाट आहे, आपण थोडे आहोत, असे येथे आपल्याला निभाव लागणार नाही. तुम्ही येथे थांबू नका, आम्ही खिंड रोखून धरतो. गनिमाला आम्ही येथेच थोपून धरू. तुम्ही गडावर पोचेपर्यंत आम्ही येथे शत्रूला अडवून धरू. तुम्ही निर्धास्तपणे जा. असे बाजीप्रभू असे होते ना, त्यांनी शिवाजी महाराजांना म्हणतात ना लढण्यासाठी, त्यांनी पुढे जाण्यासाठी त्यांनी प्रेरणा दिली होती. बाजीप्रभूची स्वामी भक्ती बघून शिवराय गहिवरले. त्यांना फार असं वाटत होतं ना, बाजीसार बाजीसारखा मोहरा इरेला घालणे त्याच्या जीवावर आले होते. पण त्यांच्या त्यांना स्वराज्याचे ध्येय गाठायचे होते. त्यांनी मन आवरले. शिवराय बाजींना प्रेमाने भेटले व म्हणाले, आम्ही गडावर जातो, येथे पोहताच तोफांचा आवाज होतील, पण मग ताबडतोब खिंड सोडू सोडून तुम्ही निघून या, असं शिवाजी महाराज बाजींना म्हणाले. बाजीने शत्रूला रोखले. बाजीप्रभूला खिंडीत मागे ठेवून शिवराय विशाळगडाकडे गेले. बाजीने शिवरायांच्या पाठे पाठमोऱ्या मूर्तीला लावून मुजरा केला. मग त्याने आपल्या हाताला शमशेर घेतली आणि तो खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला. त्यांनी मावळ्यांना तुकड्या पाडल्या आणि त्यांना जागा नेमून दिल्या. मावळ्यांनी दगडगोटे जमा केले आणि ते आपापल्या जागी तयारीने उभे राहिले. खिंडीच्या तोंडावर मावळ्यांनी पोलादी फळी तयार केली तयार झाली आणि इतक्या शत्रूंच्या युद्धगर्जना ऐकू आल्या. शत्रू खिंडीखाली आला होता. बाजी मावळ्यांना म्हणाला, बहादूर मर्दांनो हुशार, जीव गेला तरी जागा सोडू नका, गणिमांना खिंड चढू देऊ नका. बाजीप्रभू आणि त्यांचे मावळे खिंडीच्या तोंडापाशी तोंडाशी पाय रोखून उभे राही राखले. खिंडीतली वाट बिकट नागमोडी होती. एका वेळीला तीन चार माणसे कशीबशी वर चढत होते. तिकडे शिवराय विशाळगडाकडे वाऱ्यासारखे धावत होते आणि विशाळगडाचा पायथा अजून दूर होता. गडावर पोहोचण्यासाठी शिवरायांना दीड दोन तास हवे होते. तेवढा वेळ बाजीने खिंड अडवून ठेवल्यास शिवरायांचे कान फत्ते होणार होते. आता आपण पाहूया खिंडीतील झुंज. इकडे खिंडीत शर्थीची झुंज सुरू होती. शत्रू खिंड चढू लागला. हे बघा, हे जे मावळे आहेत आणि त्यांच्याबरोबर असणारा हा बाजीप्रभू आणि शिवाजी महाराज, त्यांची जी बोलणं झालं आहे ते त्यांची एक झलक आपल्याला दिसून येते. शत्रूची पहिली तुकडी आता शत्रूंची पहिली तुकडी खिंडीवर येऊन धडकली. मावळ्यांनी शत्रूंवर दगडांचा वर्षाव सुरू केला. आता दगड धोंड्याचा मारा करण्यात मावळे पटाईत होते. <clears throat> त्यांनी सरात सराईतपणाने हाणामारी सुरू केली आणि शिवरायांच्या मावळ्यांनी कित्येक गनिमांना टिपले. तिकडच्या तिकडे त्यांच्या शत्रूंना मारून टाकलं आणि कित्येकांची डोकी फुटली. पहिली तुकडी नामोहर झाली, मागे हटली. पुन्हा दुसरी तुकडी नेटाने खिंड चढू लागली. आता बाजीप्रभू ओरडला, हाना मारा. आता मावळ्यांना स्फुरण चढले. हर हर महादेव अशी गर्जना करत ते शत्रूंवर तुटून पडले. पुन्हा दगडांचा वर्षाव सुरू झाला. शत्रू धडाधड कोसळू लागले. बाजीप्रभू बेहोश होऊन ओरडला, शाबास माझ्या पठ्ठ्यांनो, फेका आणि आणखी दगड, ठेचा गनिमांना, होऊ द्या जोराचा मारा, शाबास तुमची. दुसऱ्या तुकडीचे निकाल लागला. आता तिकडे शिवराय विशाळगडाकडे घोडदौड करत होते. आता गडाचा पायथा जवळ येत होता. प्रत्येक क्षण महत्त्वाचा होता बघा. विशाळगडाच्या पायथ्याशी शत्रू वेढा होता. आता शिवरायांनी आपल्या निवडक साथीदारांसह शत्रूंचा मोर्चा हल्ला चढवला होता. आता शत्रूंबरोबर झुंज देत शिवराय पुढे सरकले. ते आपल्या मावळ्यांसह शत्रूंची कोंडी फोडून विशाळगडाच्या माय माथ्याकडे धाव घेत होते. आता आपण बघूया बाजीप्रभूंचा पराक्रम. इकडे घोडखिंडीत शर्तीची झुंज अजून चालूच होती. सिद् सिद्दी मसूद चिडला होता. त्याची तिसरी तुकडी खिंड खिंड चढू लागली. दोन खिंडी बाजीप्रभूंनी हरून टाकल्या होत्या. आता तिसरी तुकडी आता चढत होती. आता मराठ्यांनी शौर्याची शर्त केली. शत्रू बाजीप्रभूंवर हल्ला चढवला. आता बाजीप्रभूंना घेरले. बाजी त्वेष बाजी त्वेषाने चढ लढू लागला. त्याने पराक्रमाची शर्त केली. बाजींच्या अंगावर ए अनेक वार झाले. जागोजाग जखमा झाल्या. अंगातून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. तरीही त्याने खिंड तोंड सोडली नाही. त्याचा सारा देह रक्ताने न्हाऊन निघाला, पण तो मागे हटला नाही. त्याचे त्याने मध्येच ओरडून मावळ्यांना सूचना दिली. मावळ्यांनी शत्रूंवर निकराचा मारा केला. शत्रू हटला. बाजीप्रभू घायाळ झाला होता, तरी मावळ्यांना झुंज चालूच होती. तो बजावत होता. त्याचे सारे लक्ष तोफांच्या आवाजाकडे होते. आता ती पावनखिंड. एवढ्यात तोफेचा आवाज कडाडला. तोफांचे आवाज धारातीर्थी कोसळलेल्या बाजींच्या कानी पडले. महाराज गडावर पोचले. मी माझी चाकरी बजावली, आता मी सुखाने मरतो, असे म्हणून त्या स्वामी भक्त बाजीप्रभूने आपला प्राण सोडला. ही वार्ता विशाळगडावर महाराजांना समजली तेव्हा त्यांना मोठे दुःख झाले आणि म्हणाले, बाजीप्रभू देशपांडे स्वराज्याच्या धारातीर्थी पडले. बांदलांच्या लोकांनी युद्धाची शर्त केली. बाजीप्रभूसारखे देशभक्त होते म्हणून स्वराज्याचे पाऊल पुढे पडले. त्या स्वामीनिष्ठांच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली. पावनखिंड या नावानेच इतिहासात ती अमर झाली. धन्य ते वीर आणि धन्य तो बाजीप्रभू. तर अशा प्रकारे बाजीप्रभूंनी ही खिंड लढवली आणि शिवाजी महाराज हे आपल्या गडाकडे पोहोचू शकले, विशाळगडाकडे प पोहोचू शकले आणि अशा प्रकारे हा धडा आपला समाप्त झाला आहे. तर तुम्ही शिकव मी जे हे धडा जो वाचून दाखवला, शिकवून दाखवला, तो जर तुम्हाला खरंच आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या शे व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.